सगळ्या पत्रकार बंधूंचे आभार. या ठिकाणी आत्ताच आमचे शेवाळे साहेबांनी जे आपल्याला सांगितलं तोच विषय आहे आणि तो महत्त्वाचा आहे की या ठिकाणी आम्ही जे आज या ठिकाणी आलो आहे, समाज म्हणून बा मराठा समाज म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहे, तर एवढंच सांगण्यासाठी आलो आहे की परवा कुठंतरी खालापूर खोपोलीच्या माध्यमातून किंवा एका बाजूला कुठे कुठल्याही सकल मराठा समाजाला मराठा समाजाला विश्वासात न घेता एखादी स्टेटमेंट कोणीतरी केली आणि आम्ही कुठेतरी ते वाघेरे पाटलांना सपोर्ट देतो असं म्हटलं गेलं, त्यामुळे हे कुठल्याही समाजाला मराठा समाजाला विश्वासात न घेता आम्हाला कोणालाही न सांगता हा विषय ह्या विधानसभेमध्ये घेतला गेला, तर त्या मताशी आम्ही कोणी सहमत नाही हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. तो त्याचा ज्याचा वैयक्तिक विषय होता, त्यामुळं आपण बघत आहात या ठिकाणी अनेक समाज बांधव, मराठी समाज बांधव इथं जमलेले आहेत आणि ते हे एवढाच विषय या ठिकाणी आम्ही करतोय की जे त्यांनी वैयक्तिक केलेलं कोणी केलेलं स्टेटमेंट जे असेल, जे कुठल्या तरी रसायनी टाइम आपल्या पेपरला ते आलं असेल, त्याला आमचा कोणाच्याही आमची सहमती नाही एवढंच सांगण्यासाठी वैयक्तिक घेतलेला तो विषय आहे, निर्णय आहे, आम्ही सगळेजण त्याच्याशी सहमत नाही हे सांगण्यासाठीचा हा विषय आजची पत्रकार परिषद आहे.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आजचं पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं होतं की दोन दिवसापूर्वी आमच्या खेडेगाव भागामध्ये खोपोली शहराच्या आसपास एक मराठा समाजाची बैठक झाली होती आणि त्या ठराविक मराठा समाजाच्या बैठकीमध्ये माननीय उमेदवार संजोग वाघेरे यांना पाठिंबा जाहीर केला होता. परंतु हे जाहीर करत असताना त्याच्यामध्ये एक स्टेटमेंट केलं गेलं की सकल मराठा समाज मावळ मतदारसंघामधील सर्व मराठ्यांचा संजोग वाघेरे यांना सपोर्ट म्हणून, परंतु ती सपशेल ही चुकीची बातमी आहे, चुकीचं स्टेटमेंट आहे, हे वक्तव्य चुकीचं आहे. कारण कुठेतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये मीटिंग लावून त्याचा पाठिंबा जाहीर करणं, परंतु कुठल्याही कोपऱ्यामध्ये चार भिंतीमध्ये जरी केले असेल परंतु ते पत्रकारांच्या माध्यमातून बाहेर आल्यानंतर ह्या पनवेल महानगरपालिकेतील सर्व मतदारसंघातील सर्व मराठ्यांचा उद्रेक व्यक्त झाला. मग आमच्या काही काही थोडे छोट्या छोट्या सभा झाल्या, त्या सभेमधून सगळ्यांचा एक विचार आला की बाबासाहेब आंबेडकरांना जे स्वातंत्र्य दिलं, जे अधिकार दिले, ते व्यक्ती स्वातंत्र्य नावानं कुणी कुणाला ह्या देशामध्ये राज्यामध्ये मतदान करू शकतो, सपोर्ट करू शकतो, परंतु कुठल्या तरी एखाद्या समाजाला वेठीस धरून असं कोण वक्तव्य करत असेल तर त्याला आमचं समर्थन नाही आहे. मग हे सांगण्यासाठी खरं त्यांना आज ही पत्रकार परिषद आज केलेली आहे. आपल्या त्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एक विनंती करतोय की आमचं म्हणणं एवढंच आहे, जी बातमी दोन दिवसापूर्वी आलेली आहे त्या बातमीला पनवेल विधानसभा मतदारसंघातील सर्व मराठ्यांना गृहीत धरू नये, एवढंच आमचं आपल्या माध्यमातून ह्या जनतेला आपलं म्हणणं पोहोचवावं यासाठी आम्ही आज एकत्र जमलेलो आहोत. धन्यवाद.
सकल मराठ्याचा वापर करून साबळेंनी हे वैयक्तिक हेतुपोटी पाठिंबा जाहीर केलाय काय, काय सांगा?
आता तुम्ही हा प्रश्न आहे ना, मी कुणाचंही नाव घेतलेलं नाही, सगळे समाज बांधव म्हणून तुम्ही ज्यांनीच हे केला की त्यांना आता आम्ही झाल्यानंतर तुम्ही त्यांना विचारू शकता की तुम्ही ज्या वेळेला समर्थन केलं त्यावेळेला तुम्ही सगळ्या मराठा समाजाची बैठक बोलवली होती का? हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे.
ठीक आहे.
धन्यवाद.
तो दो तीन दिन पहले एक न्यूज़पेपर में न्यूज़ आया था कि यहाँ एक अ, हम लोग इधर वाघेरे पाटिल जो इधर के लोकसभा के कैंडिडेट हैं मावळ के, उनको सकल मराठा समाज का सपोर्ट है कह के ऐसे एक बात न्यूज़ हम लोगों ने पढ़ी. ये पढ़ने के बाद हम लोगों ने सोचा कि इधर ये जो देने वाले कोई है, इन्होंने सब जो सकल मराठा समाज है या या तो यहाँ का मराठा बांधव जो है, मराठा समाज जो है, किसी को किसी को पूछा नहीं, कहीं मीटिंग नहीं लगी, उनका खुद का यह वैयक्तिक जो है वो अनाउंसमेंट उनकी है. और ये इस इससे हम लोग ये मराठा समाज ये पनवेल में है या मावळ में जो लोग हम लोग रहते हैं, मराठा समाज उसको सहमत नहीं है, ये बताने के लिए आज की प्रेस ली गई है. वो जो स्टेटमेंट उन्होंने किसी ने दिया है वाघेरे पाटिल का, उससे हम लोग सहमत नहीं है, ये बताने के लिए आज की प्रेस है. धन्यवाद.